काय करायचं, हे टेन्शन घेऊन घेऊन मी आजारी पडली. हा, ह्यांच्या टेन्शन मी निबी राहिली नाही.
काय झालं ग?
एवढं टकोर ना टकोर आव दुखायला लागलंय माझं.
हा, जनावर शिरड करड मिळवून आलो तर तू अजून इथंच आहे वाटतं, काय काम सुद्धा करणार.
का आता कुठं जाऊ मी काम करायला? कामाला जाऊ का रोजगाराला?
काय माझा पाय दुखायला लागलाय, काय करायचं, लय अवघड झालंय. आणि ही तुझं दररोज किरकिर आहे. तू आज काय आजारी पडली का?
का काय जीवाला आलंय माझ्या. तुम्हाला काय मी मेली तरी बरंच वाटत असेल.
अगं येड्यावानी करू नको, वेड्यावानी करू नको, सुधरा व्हायचं, येड्यावानी करू नका. एकदा पुन्हा काय खरं नाही बघ. हां.
तुम्हाला वायलं राहायचं आहे का नाही तेवढं मला सांगा. मला लय टेन्शन तुम्ही देऊ नका बघा.
अगं पूजा, वायलं राहिल्यावर सुख आहे का सांग बरं, सांग बरं तू.
मस्त सुख आहे.
आता एक जागी जसं सुख मिळतं तसं सुख मिळत नाही.
आता तर काय सुख आहे आपल्याला? आपल्याला आता काय काय सुख आहे सांगा तेवढं मला.
अगं एखादा खड्डा पडला तर सगळ्यांनी चार चार दगड टाकले म्हणजे मुजून निघतो. तुझं ही दररोज काय ना काय खुराक आहेच बघ. तू वाहिल्यास तेवढं नाव काढू नको माझ्यावर.
मला बाया एकत्र काय राहणं होत नाही. आणि मला एवढं बघा टकुरीला वैताग आलाय. त्या बाईचं थोबाड बघायचं म्हणलं तरी मला नको वाटतं आता तेच थोबाड बघायला. एवढी वाईट आहे बाई. काय करायचं आहे?
काय नाही नाही नाही, तुझ्या डोक्यात काहीतरी शिरलंय खोळ खोळ, ते पहिल्यांदा खोळ बाजूला काढ.
मी आपली खोळ मजा बघा. तुम्हाला सांगते, तुमच्या जिनं सोनं घेणं होईना, तुमच्या जिनं मला जमीन वाटून द्या म्हणतर ती बी नाही. तर काय करा, एकत्र राहताय ना, सगळ्याच्या नावावर आहे, बराबर आहे.
अगं जमीनच माझ्या नावावर नाही, सगळे नाव आहे. हं.
मग तुमच्या भावभावाची वायलं म्हणजे वायलं राहावं ना एकत्र राहावा, पण वायलं वायली नावावर करा जमीन आणि ती तुमच्या नावावर केलेली त्यातली मला निमी करा.
अरे बापरे, म्हणजे तू जमीन एक 4 दिवसात काटा काढून जाणारच.
कुठं जाणार आहे? मराय जाते का मी?
काय सांगावं तुझं? मग जमीन तुला पाहिजे कशासाठी? तुला खायला भरपूर घरात असली सगळं असल्या काय करायचं जमीन?
मला जमीन काय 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 वर भरपूर घरात खायला. खायचं म्हणलं की आलीच तिकडं बोंबलत. गिळ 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 आहे तर गिळ. आम्ही पीठ आणले करते.
अगं तुला स्वयंपाक बका बका चुलीवर करा येत नाही. एकदा लावला म्हणजे उशीर लावते, फाटदिशी उरकून करायचं.
मग ती मी जाळण आणलं, उपकार करते काय मी जाळण आणलं म्हणून? हा, मी आणत होत तेव्हा.
करायचं करड तर एक लांब गेली, करड तर सारखी लांब पळती ती, करडान तर लय पिसळ आणलाय. काय करायचं?
ही काय गे फाडा आता.
ही काय एकूण लोकांनी उधार द्यायची.
उदारी मी करडं काय तुम्हाला देत नाही. दीर टपलाय करडावर, पण करडं काय मी घेऊन देत नाही, हे मला माहित. हा वाजवा. हे असं वाजवून बघा करड बोलून बघू येते ते करड. राव कान किर झाले की आधीच टकूर दुखतंय, अजून त्यात तुम्ही दुखवा.
तुम्ही तर नुसतं मला नुसतं घुम्याने करताय. त्या भाऊजाईच्या देखत बोलना, भावाला बोलना, मला नीट धड बोलना.
तू मला सुखाने जगू देत नाही.
तुमचं नेमकं काय चालू आहे ते मला सांगा. तुम्ही नुसतं घुमे ना असं घुम यायला लागली आणि करत बसताय, खाली बघत बसताय. आ मला नेमकं काय आहे ते तुमच्या मनात सांगा. तुम्हाला वाहिलं राहायचं आहे का नाही?
मला वायलं वायलं राहून काय आहे का सांग? वायलं तर अजिबात राहायचं नाही.
मग माझ्या नावावर जमीन करताय का?
जमीन कोणा माझं नाव सगळे नाही तर तुला कुठले द्यायचं आमचीच वाटणे नाही.
मग चार तुळसून घेताय का?
काहीच मी करत नाही. माझ्यापेक्षा काय आहे बाबा वायला.
मग का बरं तुम्ही तसं करताय? खेळ मांडल्यावर मला
अगं आता मी काय करू? तकडे भावाचा वाईट हो का तुझा वाईट हो?
नाही. तुम्ही भावाचा वाईट कसं उचल? तुम्हाला बायको नसली तर चालेल, भाव पाहिजे.
I, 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 I. गुडघं लय दुखायला लागले शरीराचं म्हातारानं लय नाही आता.
हं. बसलं बघा आता खाटावर हे माणूस.
तुला काय आपलं निवांत बसते अशी, काय करायचं? छाक!
तुम्ही मला काय टेन्शन देऊ नका. तुमचं मनात काय आहे ते सांगा मला.
माझ्या डोक्याला लय मोठा,
आ
माझ्या डोक्याला लय ताप झालाय. तकडून भाव कसा बोलतोय, भाऊज बोलतीये, तू बोलतीये, म्हणजे माझं मरण जवळ आणलंय तुम्ही म्हणायचं.
आणि अजून भाऊ जायला
छाक! हो.
तुमचं मरण नाव माझं मरण बघताय तुम्ही. आता भांडी फोडा तुम्ही. ते ताट वाजवलं आता इथं बघून किटली वाजवा.
काय करायचं? करड हाणून हाणून मला वैताग आलाय.
चाला की व्हायचं पळा खाना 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 करडा संग शरडा संग.
तू काय येड्यावानी करू नको. तू शानी माझा ऐक, माझ्या जर शब्दाचं नाही का ना तर तुझ्यावर उपासमारीची वेळ येईल, उपासमारी. येड्यावानी करू नको.
मग तुम्हाला काय वाटतं मी काय करावं नेमकं? आ
उठून जरा फिर की व्हायचा कामाला.
तुम्हाला उगा मला टेन्शन देऊ नका. कामाला मी काय जात नाही, मी आधीच आजार आहे. मलाच पैसे द्या 10,000 रुपये, मला दवाखान्यात जाऊ द्या आणि ॲडमिट होऊ द्या. द्या.
किस माझ्याकडे किस मोकळा आहेत, काय करायचं?
अय कसं मोकळे मग मोबाईलात पैसे असतील तुमच्या.
अगं मी सालाचा गडी.
अहो सालाचा गडीत कारभाऱ्याने पैसे दाबलेलं एवढं ध्यानात ठेवा. म्हणून कारभारी आता काय म्हणलं मी सालाचा गडी ना नाही नाही करताय तसं मला उगा टेन्शन देऊ नका बा तुम्ही.
नाही नाही नाही.
नेमकं तुम्ही सांगा काय करताय मला. औ काय करताय नेमकं?
हो. काय करायचं आता, काय करायचं?
काय करताय तेवढं सांगा मला. उगा वैशा वैताग देऊ नका, टेन्शन देऊ नका मला. सांगा पटाक दिसणार. अहो करड ही खेळते या तरी ही माणूस काय तुम्हाला अव भाऊजाई एवढी बोलती या तरी तुम्ही भाऊजाई पशीच हे करताय. भाऊजाई नाही चांगले आ कसेच चांगले डोंबले चांगले वे.
अगं माझा भाव सोन्यासारखा आहे, माझ्यामुळे तर ती वाहिलं राहीना. आणि तू म्हणतीये तेच ऐकता आणि ह्याचं. मी कोणाचंच ऐकत नाही, पण वाहिलंच राहायचं नाही. सोन्यासारखा माझा भाव आणि तुम्ही भांडणं करत बसताय.
अहो एकत्र असून सकट तुमच्या खिशात रुपड्या नाही आ.
अगं मला ठेवून का करायचं, मला लागेल तेव्हा द्यायची ती.
कुठं तुम्ही जातच नाही म्हणल्या कशाला देते ती मला, पण तुमच्यापाशी रुपड्या नाही, नुसता रोजगाराचा गडी म्हणून झालाय. अव एकत्र राहिल्यावर काय मिळत नाही तुम्हाला पैसा. वायलं राहावा, तुमच्याच हातात कारभार आहे सगळा, एवढं ध्यानात ठेवा, कळलं का?
अगं तू दिवसा ऐकून येशील आम्हाला.
दिवसा ऐकायला काय एवढं काय मायापाशी काय गाड्या घोड्या येते बी, मला गाडी चालवा येते, तुम्हाला हे करायचं आहे. हा चांगल्याने उलट संसार चांगला होईल आपला. शरड करड घेऊन आपण राहूया वाहिलं. ह्यांना काय ह्यांचं टेन्शन बी घ्यायला नको आणि ह्यासनी एकत्र बी ठेवाय नको. त्यांच्या ते बघू द्या काय करायचं करू द्या त्यांच्या ते, आपल्याला काय घेणं देणं. काय करताय नेमकं सांगा. ओ
वाहिलंच राहायचं नाही, तू पुढं शेंडाण नको.
मग तुम्ही पत्र ठोकणार आहे का?
ठोकणार आहे.
बरं पत्रच तुम्ही ठोकून दावा. मी बी आज जाऊन आता दवाखान्यात इथे जाऊन, ती तिकडं इष्टी येते वाटते, त्या इष्टीने जाते दवाखान्यात इथे जाऊन आणि तन चांगली जाते नाही. आता आज तर नाही दवाखान्यात जाईना, तर 2 दिवसात मी पूर्णपणे घाईला येईल, त्यामुळे आज दवाखान्यात जाऊन येते.
हा, हो.
दवाखान्यात जाऊन येते, नाहीतर माझा अर्धासा हिरून का नाही ही मला पाखी करते, त्यामुळे लवकर मी दवाखान्यात जाऊन येते. मी रिकामी झाली का नाही, बरी झाली का नाही, मग बरंच आहे बघा, टेन्शन नाही. मग ह्यांना बघायला मी मग ही कशी पत्र आणते ती कशी ठोकते ती मला बघू द्या. चुलीपाशी आलं करडो,
थाक, थाक. हो. हा. हा.
चुलीपाशी आलं करडो.
काय करायचं डोक्याला एक करडान तरी एक ताप दिला मला, बसूच देत नाही सर.
झाला की वाड्यात फाडू द्या त्यांनी. आ बाहेर तुम्हाला का वाटतं बाईकून हाणावे शर्ट करडं बी? अहो पैसे तर द्यावं, 2000 तर द्यावं दवाखान्यात जाया मला.
50 रुपये आहेत माझ्या.
आता 50 रुपये जायलाच मला 50 रुपये लागतील. नाही चला गाडीवर इंजेक्शन करून येऊ 2-3 एखादा सलाईन लावून.
चल गाडी गाडी चल.
चला की मग उठा चला. गाडीवर येता म्हणून पत्र ठोकून दिला असं बी नाही बरं का. हां मला लय टेन्शन देऊ नका तुम्ही, दवाखान्यात आणा मला आणि मला नीट नीट राहू द्या. तुम्ही कसं पत्र आणताय मला बघू द्या.